तुम्हाला माहिती आहे का, करवीर निवासिनी महालक्ष्मी देवी रुसून Kolhapurला बसलीये. एका दंतकथेनुसार संतापलेले ऋषी भृगु यांनी एकदा परवानगी न घेता भगवान विष्णूंचे निवासस्थान असणाऱ्या वैकुंठात प्रवेश केला. भगवान विष्णू विश्रांती घेत असल्याचे पाहून ऋषी भृगूंनी त्यांना जागे होण्यास सांगितले, परंतु विष्णू गाढ झोपेतच राहिले. तर कोणताही प्रतिसाद न मिळाल्याने संतापलेल्या ऋषींनी भगवान विष्णूंच्या छातीवर वार केला. ऋषींच्या या प्रहराने भगवान विष्णू जागे झाले आणि त्यांनी नम्रतेने ऋषी भृगूंना विचारले, महर्षी, तुमच्या पायाला मार तर लागला नाही ना? ऋषी भृगु यांच्यावर क्रोधित होण्याऐवजी भगवान विष्णूंनी भृगु ऋषींसोबत नम्रतेने व्यवहार केला आणि हीच गोष्ट लक्ष्मी मातेला खटकली आणि तिला हा तिचा अपमान वाटू लागला. ऋषी भृगूंनी ज्या ठिकाणी भगवान विष्णूंच्या छातीवर लात मारली होती तिथे देवी लक्ष्मीचे वास्तव्य होते, जो एक प्रकारे लक्ष्मी देवीचा अपमान होता, ज्यामुळे लक्ष्मी देवींनी ऋषी भृगूंना शाप दिला. तसेच भगवान विष्णूंनी हा त्यांचा अपमान सहन केल्यामुळे त्यांच्यावर नाराज झाल्या आणि वैकुंठ सोडून Kolhapurात त्यांनी निवास केला असं सांगितलं जातं. आता या दंतकथेवर किती विश्वास ठेवायचा हा सुद्धा एक प्रश्न असून काही यावर विश्वास ठेवतात तर काही जण ठेवत नाहीत. पण हीच तर खरी दंतकथेची गंमत असते ना. तर तुम्हाला ही दंतकथा याआधी माहिती होती का ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.